कोकण पदवीधर मतदारसंघात बहुजन विद्यार्थी संघटना ही कोकणात पंचवीस वर्ष सातत्याने कार्यरत असल्याने ही लढाई आमच्यासाठी सोपी असून आमचा उमेदवार ॲडव्होकेट शैलेश वाघमारे यांचा विजय अधिक मताधिक्याने निश्चित असल्याचा विश्वास बहुजन विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल वाणी यांनी व्यक्त केला आहे. ते रायगड जिल्ह्यातील शैलेश वाघमारे यांचा प्रचार सभेत बोलत होते. या विजय परिवर्तन मेळाव्याला बहुजन विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल वाणी, सरचिटणीस प्रदीप गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, ठाणे जिल्हाध्यक्ष नितीन तांबे, प्रकाश कांबळे, कार्याध्यक्ष अमित गायकवाड आदी सर्व सुधागड, पेण, मागोटणे, खालापूर, कर्जत, महाड, पनवेल, अलिबाग तालुक्यातील बहुजन विद्यार्थी संघटनेचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आणि बहुजन विद्यार्थी संघटना आणि प्रागतिक रिपब्लिकन आघाडी या संयुक्त विद्यमाने आपण आज ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे. वास्तविकता कोकणपट्टा, या कोकणपट्ट्यातील जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, हा बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवरचा प्रश्न आहे आणि हा पोटतिडकीने मांडण्यासाठी याच्यावरती कुणाचंही आजपर्यंत राजकीय लोकांचं लक्ष नाही, राजकीय पक्षाचं लक्ष नाही. त्याच्यामुळे सुशिक्षितांचा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न हाताळण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेने कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आपला उमेदवारी उमेदवार दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथला शिक्षणाचं जे खाजगीकरण आहे, शिक्षणाचं जे बाजारीकरण आहे ते थांबवण्यासाठी आणि समान शिक्षण व्यवस्था, गुणात्मक शिक्षण व्यवस्था कशी निर्माण होईल त्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटने खास करून हा उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघातून दिलेला आहे.
येणाऱ्या काळात ही जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीत बहुजन विद्यार्थी संघटनाने उमेदवारी का दिली आहे, तर सुशिक्षित रो सुशिक्षित मतदारांना त्यांच्या अधिकाराचा विसर पडलेला आहे. तो विसर न पडता त्यांना त्यांचे अधिकार जाणून देण्यासाठी खास करून आम्ही या मैदानात उतरले आहोत. कारण सुशिक्षित जो मतदार असतो तो या त्या त्या विभागाचा एक आवाज असतो. त्याला असलेले त्याला असणारा हा जो मतदानाचा अधिकार आहे त्यांनी तो बजावला पाहिजे का आणि तो मतदान त्यांनी आम्हाला का केलं पाहिजे, तर तर आम्ही आजवर गेल्या पंचवीस वर्षापासून आमची जी बहुजन विद्यार्थी संघटना आहे ही मोठ्या ताकदीने गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, प्र त्यांच्या मुला मुलाबाळांसाठी लढत आहे. कारण त्यांच्यावर आज जर आपण चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये गेलो तर त्यांच्याकडून ते खाजगी कॉलेज असल्यामुळं त्यांच्याकडून फीची जी फी शासनाने ठरवून दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त मागणी केली जाते. त्या त्या ठिकाणी जाऊन बहुजन विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते पोहोचतात आणि शासनाने नियमित करून दिलेल्या फीमध्ये त्यांना ॲडमिशन घेऊन देतात. आ आणि आता येणाऱ्या काळात पदवीधरांच्या ज्या समस्या आहेत, सुशिक्षित हे बेरोजगार झालेले आहेत, त्यांना त्यांच्या हाताला कामधंदा राहिलेला नाही आहे, तर त्या सुशिक्षितांना कशाप्रकारे रोजगार आम्हाला देता येईल आम्हाला देता येईल. परत आरोग्य आरोग्याची जे आरोग्यासाठी जी जी इस्पितळे बांधलेली आहेत शासनाने, त्याची दुरवस्था झालेली आहे, ती कशी सुधारता येतील, त्या त्यामध्ये आमचं खास करून आम्ही आवाज उचलणार आहोत.
Karjat Live साठी जतीन मोरे, वावोशी.